नमस्कार मित्रांनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, आपण आजपासून संत गाडगे बाबा यांना भारतरत्न पुरस्कार उपाधी देण्यात यावी यासाठी काही उपक्रम हाती घेतलेला आहे. आज चित्ररंगवा स्पर्धेसाठी आज मी सध्या रुक्मिणीबाई जोशी या शाळेमध्ये आलेलो आहो आणि इथे लहान लहान मुलांनी चित्रकला आणि रंगभरण स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण बघू शकता किती उत्साहात ही मुलं इथे बसलेली आहे आणि संत गाडगे बाबांच्या जयघोषात आता लवकरच ही स्पर्धा सुरू होणार आहे. KG 1 पासून तर KG 4पर्यंत, क्लास 4पर्यंत इथले विद्यार्थी या संत गाडगे बाबा चित्ररंगवा स्पर्धा आणि निबंध स्पर्धेत सहभागी झालेले आहे आणि इथला टीचर स्टाफसुद्धा या स्पर्धेसाठी तयार आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शाळेकडून मिळत आहे आणि मुलांमध्ये सुद्धा एक उत्साह दिसत आहे. आपण बघताय की यांनी पूर्ण तयारी केलेली आहे आणि या पद्धतीनं आपलं लवकरच आता या स्पर्धेला सुरुवात होत आहे. आपण दिवसभर आज याचं लाईव्ह चित्रीकरण आपण बघणार आहोत.